महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. प्रभू रामचंद्र की जय. हिंदू धर्म की जय. श्रीराम. प्रत्येक वेळेस आम्ही घोषणा द्यायच्या, घोषणा बंद नाही झालं पाहिजे. असा आवाज या घोषणांचा झाला पाहिजे त्या जिल्ह्याच्या घरात घोषणा करताना ऐकायला गेलं पाहिजे. प्रभू
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, महाराणा प्रताप बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, हर हर. और जो हिंदू की बात करेगा, जय जय श्री राम.
राहता तालुक्यातील लोणी खुर्द गावात एका चिकन विक्रेत्याच्या कथित आक्षेपार्ह वागणुकीमुळे संतप्त झालेल्या हिंदुत्ववादी संघटनांनी आज भव्य मोर्चा काढला. एका व्हायरल व्हिडिओमध्ये संबंधित विक्रेता चिकन धुण्यासाठी वापरत असलेल्या पाण्यात लघुशंका करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या विविध हिंदुत्ववादी संघटनांनी आरोपीवर कठोर कारवाई करण्याची तसेच संबंधित दुकानावर तोडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मोर्चात साधू, महंत, हिंदुत्ववादी कार्यकर्ते तसेच तृतीयपंथी समाजाने मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. लोणी पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा पोहोचल्यानंतर तिथे अनेकांनी संतापजनक मनोगत व्यक्त केले. या संपूर्ण प्रकरणामुळे परिसरात तणावाचे वातावरण असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
धर्मरक्षक शांभू गोसावी शंकरनाथ करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आमच्या श्रीरामपूरमध्ये, म्हणजे आपल्या श्रीरामपूरमध्ये जे प्रकरण आता मागं घडलं की पिण्याच्या पाण्यामध्ये टॉयलेटचं पाणी सोडलं, असा क्रूरपणा आणि असं वर्तणूक जे केलं त्याचा आम्ही तृतीयपंथी समाजाकडनं जाहीर निषेध करतो. आणि आपल्या लोणीमध्ये जे हे चिकनच्या डब्यामध्ये लघुशंका करून असं एवढं माणुसकीला असं काळिंबा फासल असं कार्य हे इथं झालं क्रूरपणे, याचाही आम्ही तीव्र निषेध करतो आमच्या तृतीयपंथी समाजाकडनं. आणि सगळ्यांना सांगायचं एवढंच आहे की आम्ही आमचा पूर्ण तृतीयपंथी समाज कालही हिंदू धर्मासोबत होता आणि आजही आहे आणि कायम पक्ष राहणार.
आम्ही म्हणजे आमचा समाज कायम सनातन धर्मासाठी असेच तत्पर राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय.
या बेग यांनी सविस्तर मुद्दे मांडणी केलेली आहे. त्याच्यानंतर प्रक्रिया काय घडली तर त्याला ग्रामपंचायत मध्ये बोलवलं गेलं, त्याला व्हिडिओ दाखवला गेला, पुरावा दाखवला गेला. नंतर तो घाबरला, घाबरल्यानंतर त्याने माफी मागितली. आणि त्या ठिकाणी पदावर बसलेले पदाधिकारी म्हणतात तसं काही घडलेलंच नाही, व्हिडिओमध्ये काही तसं दिसतच नाही, दिसतच नाही. पण मी सांगतो, याचा बदला टपरी तर उखडून फेकायची आहे. जर भडव्या तू आम्हाला मूत पाजतो ना, यांना सुद्धा आपला मूत पाजल्याशिवाय राहायचं नाही, लक्षात ठेवा.
सगळ्या लपवत आल्या, पण ही घटना उघडकीस आली इथली. आपल्या हिंदू बांधवांनी ते व्हिडिओ काढलं, त्याच्यानंतर हा विषय समोर आला. अशा भरपूर काही गोष्टी आहेत. त्यांच्या दुकानामध्ये आपल्याला पाठीमागं जाता येत नाही, ते काय करतात काय नाही. याच्या मागं पण एक विषय आला होता, तर का स्टेरॉइड देत होते, त्या बोकड्याला स्टेरॉइड द्यायचे. म्हणजे आपल्या लोकांमध्ये मुलं होण्याची बरीचशी हे कमी झालेली आहे, म्हणजे क्षमता जी आहे ती मुलांमध्ये खूप कमी झालेली आहे. याच्यावरती लोकांनी विचार केला पाहिजे का आपण कोणाकडे चिकन घेतो, कोणाकडे मटण घेतो, यांच्यावरती आर्थिक बहिष्कार टाकला पाहिजे आपण. आणि आपण आपले हिंदू धर्मात एक विषय असा आहे का आता कुठेतरी आपण सगळे एकत्रित आलोय. आपण जातीपातीत नाही राहता आपण धर्मासाठी आपल्या लोकांना अशा दुकानदारी म्हणा सगळ्यांनी एकमेकाला आपण सपोर्ट केला पाहिजे.
मी तर सहसा कधी सभेमध्ये याच्यात कधी बोललेलं नाही, पण माझं एकच म्हणणं आहे, किती दिवस बोलायचं फक्त उठाव रांडे भागाव लांडे, दांडे हाय तर मारून दाखवा, जामीनचा खर्च आमचा आहे. पूर्ण कोणत्याही व्यक्तीला इथं जमलेल्या सर्व हिंदू धर्मीय बांधूंना मी एकच सांगतो, व्यक्ती मुततोय, मुतून आपल्याला तो चिकन खायला देतोय आणि त्या व्यक्तीला तुम्ही सुरक्षित जाऊन देतात. आणि त्या व्यक्तीला जो व्यक्ती व्हिडिओ काढत होता सगळ्यात पहिले त्याचा आभार मानतो. आणि दुसरं खंत अशी आहे का त्याला सुरक्षित जाऊन कसं दिलं तुम्ही लोकांनी? म्हणजे त्याच्यात मी तुम्हाला सांगतो, त्या दिवशी समजा एखादा आपला पोलीस बांधव असला, त्यांनी पण ते मूत्र विसर्जन झालेल्या चिकनचं सेवन केलं असेल, मटणाचं सेवन केलं असेल. आपण पाहतो का ते कोणतं पाणी वापरता काय करता ना, गुन्हे दाखल होतील. आमच्या सारखे सक्षम लोक तुमच्या पाठीशी उभे, आपल्याला ही मोर्चा काढायची वेळच येणार नाही. जेवढ्या संख्येने जाऊन त्याला चोपलं असतं तर तेवढं पुरलं असतं. जेवढी संख्या जमा करून आपण घाम घालत एवढं 3-4 किलोमीटर चालत आलोय, हेच कष्ट तिथं केलं असतं, ती टपरी ठेवली कशाला? मला आता एक आपल्या समर्थकांनी सांगितलं की ती आपल्या हिंदूंच्याच माणसाची जागा आहे आणि त्याच्यावर त्याची टपरी आहे. मी आता सांगतो, इथून निघाल्यावर सगळ्यात पहिले ते टपरी उखाडून फेका. हिंदू धर्मातल्या माणसाला काय अडचण आहे का उखाडायला?
त्या व्यक्ती.
आणि नियमाने आणि शासनाच्या नियमाप्रमाणे जसं प्रशासनाला आपण विनंती करणार आहोत की याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे, जेणेकरून हा मेसेज संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्या.
एकदा सर्वांनी हातवर करून जोरदार घोषणा द्यायची. प्रभू रामचंद्र की जय, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की.
प्रतिनिधी कैलास विखे पाटील, MY NEWS, राहता.